Hello guys, welcome to my new vlog. Omkar परत घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर कुठे चाललो आहे आपण, तर तुम्ही टायटल बघितलं असेल तरी मी सांगतो ना तुम्हाला, टेन्शन कशाला घेता, टायटल बघा नाही तर नका बघू. तर आता आपण चाललो आहे माझ्या थेट गावी, कोकण तुम्हाला दाखवतो, कोकण दर्शन देतो. तर आत्ता वाजले सकाळचे वाजलेत पावणे पाच झालेत. तर आता मी जातोय माझ्या गावी कोकणामध्ये खेड या गावी. खेडमध्ये तुम्हाला समजेल कुठे, मी सांगेनच तुम्हाला ब्लॉगमध्ये कुठे माझा पुढे कसं होते माझी जर्नी ते पण सांगेन तुम्हाला. आता खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, I guess आपण चार महिन्यांनी अपलोड करतोय. लास्ट आपला ब्लॉग होता एकविरा, एकविराला गेलेलो आपण कारल्याला, तो टाकलेला ब्लॉग. आता हा नवीन ब्लॉग आहे. तर आता बघू आपली कशी जर्नी होते, तुम्हाला कोकण कसं दाखवतो, घर बसल्या कोकण बघा तुम्ही. आता कसं होतं ब्लॉग बघूया आपण पुढे, समजेलच आपल्याला. आता वाजले सकाळचे वाजलेत, आता आपल्याकडे पावणे पाच झालेत. तर आता आपण जाणार आहे, ट्रेननी जाणार आहे आज. ॲक्च्युली आपली तिकीट होती पण ती कॅन्सल केली काही रिझनसाठी. तर रिझर्वेशन होतं आपलं पण ते कॅन्सल केला होता केला आणि जाणार होतो उद्या मंगळवारी पण जायचं, मंगळवारी जायचा माझा प्लॅन होता. तर आज आज तारीख आहे सव्वीस तारीख आहे आणि मला जायचा प्लॅन होता सत्तावीस तारखेला मंगळवारी. म्हणजे ॲक्च्युली होता माझा आजच जायचा पंचवीस ता सव्वीस तारखेला, बट ते झालं, ते जाऊ दे. आता चाललो आहे मी, आज सव्वीस तारीख आहे, सव्वीस मे. तर आज आहे सोमवार. तर चाललो आहे आता, उठलो आहे मी आता, झालेत पावणे पाच. आता निघायची तयारी करतो आहे. बॅग पण रेडी केली आहे मी इथे, इथे बॅग रेडी केली आहे भरून. तर आता निघतो आहे, आता बघूया रिक्षा पकडूया आणि आपण जाऊया दिव्याला जाऊया पहिले. दिव्यावरून बघू आपल्याला बसायला भेटते की नाही आणि जाऊया. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा आपला, काय कसं होतंय, मजा तर येईलच ना ऑफकोर्स, बघितलंच नाही तर कसं समजणार. तर बघा तुम्ही. आता बघू, ट्राय करतोय आता, कारण व्लॉगिंग माझी पॅशन आहे. इच्छा झालेली माझी, खूप दिवस व्लॉग नाही बनवलं तर म्हटलं बघूया. तर काय आता आपण निघूया, कारण उशीर नको करायला. आपले तिकीट पण काढायचे स्टेशनला जाऊन, तर तिकीट वगैरे काढूया आणि जाऊया. तर बघा गाईज पुढे काय होतंय तुम्हाला दिसेलच. चला गाईज, चला फायनली आपली जर्नी चालू होते, आता जाऊया. आता तुम्हाला वाटत असेल झोपेतून उठले तर हां उठलोच आहे, कारण झोप नाही झाली माझी ॲक्च्युली. तीन तास झोपलो काल रात्री, मी एकला झोपलो आणि चारला आता उठलो. मग रेडी झालो आहे, फ्रेश बीश झालो, रेडी झालो आहे. आता निघतोय, आता बघूया रिक्षा शोधतो आपण, रिक्षा भेटते की नाही बघूया. सकाळच्या टायमाला जरा प्रॉब्लेम असतो रिक्षांचा, भेटत नाही कारण सकाळी जास्त हे नसतात. आणि वाजले पावणे पाच झालेत, तर एक रिक्षाचा आवाज येते, बघूया पुढे जाऊन बघूया रिक्षा आहे की नाही. दिसते रिक्षा मला, आता निघालोय. चला गाईज, फायनली आपण आता तिकीट काढून झाली आहे, आपल्याला तिकीट भेटली आहे. जनरल डबा जायचं आहे. स्टेशनला आलो रिक्षानी, रिक्षासुद्धा भेटली पटापट. तर आलो आता स्टेशनला, आता बघूया जाऊया आपण दिव्याला आता पहिले.
इकडनं जाऊ, तिथे ट्रेन लागलेली असेल I guess आता सकाळची. बघूया. पाऊस एवढा जोरात आला काहीच काय माहिती काय झाला. फक्त दोन मिनटंच पडलं, जास्त नाही पडलं, पण एवढा जोरात आला की काहीच. तर काय करूया बघूया, जाऊया दिव्याला. ट्रेन आहे का बघूया पहिले दिव्याला जायला. चला गाईज बघा लास्टपर्यंत पूर्ण बघा ब्लॉग ना, असं मध्ये सोडू नका, मजा तर येईलच ना, कारण मला नाही माहीत पुढे काय काय होतंय. बघू समजेल तुम्हाला, पण शेवटपर्यंत बघा. फायनली आता उतरलोय दिव्याला. तो मध्ये शूटिंग करायला भेटली नाही because ट्रेनला जाम गर्दी होती. काय माहिती आज काय एवढी गर्दी आहे, सकाळी सकाळी सुद्धा एवढी गर्दी आहे म्हणजे काय मला. आणि ट्रेन पण लेट होती. तर आता जाऊया आपण. आता आपण आहे प्लॅटफॉर्म नंबर I guess एकवर आहे आपण. हां, तर आपल्याला जायचं आहे तिकडे त्या साईडला, बघूया आपण. तिथे ट्रेन लागलेली असेल ऑलरेडी. सकाळची गाईज बघा गर्दी केवढी आहे. सकाळ सकाळ लोक लटकून जातात, एवढी गर्दी सकाळी कशी काय काय माहिती लोक जात असतील एवढी कामाला सकाळ सकाळ. बघा गाईज लाईफमध्ये सकाळी पण गर्दी आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, म्हणून काहीतरी करा चांगलं. चला गाईज जाऊया आपण तिथे पुढे. काय झालं लास्टच्या ब्रिजवर आपल्याला जायचं मिडल ब्रिजनी. तर मिडल ब्रिज आता इकडनं लास्टचा ब्रिज परत खाली उतरले, आता मिडल ब्रिज चढू आणि जाऊया. पावसाने सुरुवात केली गाईज, काय माहिती काय करते भाई. जाऊ दे मला ट्रेनमध्ये बसू दे, मग पड, मग भाई पड तू नंतरला. आता बघू काहीच बघा ट्रेन लागली तिथे. तर काही दिसते का तुम्हाला माहिती दिवा पॅसेंजर? तर जाऊया. सकाळची पण गाईज बघा ना गर्दी काय, एवढी लोकं जातात जॉब बिबला. बघू आता गावी जाताना गर्दी नको पाहिजे यार, बसायला तरी भेटलं पाहिजे ॲटलिस्ट. चला जाऊया. ह्या प्लॅटफॉर्मवर कोणच नाही. पुढची फास्ट ट्रेन, हो प्लॅटफॉर्म नंबर चार आहे ना. नाही आपल्याला तिकडे जायचं आहे, तिकडे गाईच जावे.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आले.
आपली सोलो जर्नी आज, आपल्यासोबत कोण नाही ना मित्र आहे ना फॅमिली आहे. फॅमिली ॲक्च्युली गेली गावी ऑलरेडी, सॅटर्डेलाच गेली गावी. मी एकटं राहिले होतो, मला काहीतरी काम होतं तर म्हणून मी थांबलो होतो. तर तर सोलो ट्रॅव्हलिंग आहे आपली, एकटा नडणार आहे. बघूया, पहिल्यांदा चाललो आहे असं ट्रेननी एकटा. बघूया जाऊया कशी होती जर्नी समजेल. बसायला भेटलं तर चांगलंच होईल. बघू जो बसायला भेटतोय की नाही. आता काही मी थोडे कोकणी शब्द वापरतोय तर that doesn't मीन की इथं शिव्या वगैरे आहेत, सड्या वगैरे. तर कोकणी वर्ड्स आहेत, समजेल तुम्हाला सांगतो काय काय. ते शिव्या वगैरे नाहीत ॲक्च्युअलमध्ये, तर मध्ये मध्ये थोडा यूज करेन कारण मी कोकणी आहे म्हणून. असं बघूया, जाऊया आता ट्रेनमध्ये, जागा भेटते का बघूया. फायनल आपल्याला बसायला भेटली एक जागा. तर आता आतमध्ये शूट नाही करत सगळं, दाखवतो का नाही. वरती भेटले बसायला, तर जाऊया आता. आपली जर्नी सुरुवात होईल आता थोड्या वेळात, कारण सहा अठरा झालेत, सहा वीसला चालू आहे.
काहीच फायनली आता उतरलं आहे खेडला, सक्सेसफुली आले. तिकडनं जायचं आपल्याला खेड बस स्टॉपला. तिकडनं आपली बस लागेल गावची भडवला, ती पकडून जायचं आता आपल्या गावी. तर आता बघा उतरलं आहे खेडला. आता वाजले साडे अकराला बरोबर आली, साडे अकरा अकरा चाळीसला टायमात असते फुल. पाऊस पडतोय बारीक बारीक. बघू आता पुढच्या जर्नी कशी होते बघा. आता आता पाऊस आहे, मी मोबाईल आत ठेवतो, नंतरला दाखवतो तुम्हाला पुढे काय होते. काय फायनली आता आलोय खेडला, पोचले खेडच्या आमच्या बस स्टॉपला. बघू शकता पाऊस आहे थोडा थोडा. आता बघू, आता आमची आहे बस एक वाजताची, आता वाजले सव्वा बारा, एक वाजताची आहे खेड भडवळे. आपल्याला जायचं तामोणला माझ्या गावी. तर आता बघूया आपण बसची वेट करूया थोडा वेळ. आता इथे थांबूया पाऊसमुळे, आतमध्ये जागासुद्धा नाही. तर बघू शकता इकडचा परिसर. गावी आले फायनली पोचले, लवकर आलो, ट्रेन पण टायमात आली आहे. सो आता बघूया काहीतरी नाश्ता करूया इथे जाऊन बाहेर. इथे आशापुरा स्वीट्स म्हणून आहे फेमस, तिथे काहीतरी खाऊया, बघूया. झालं आता आपला नाश्ता करून. आता आता इथे बस स्टँडमध्ये परत गाडीचा वेट करते. गाडी काय अजून आली नाही. एकची गाडी आमची भडवला गाडी. वाजले बघा दीड वाजले. तिथे विचारलं त्यांना, ते बोलले की आता लागेल, तर अजून तरी लागली नाही. कधी येईल काय माहिती. एक तर पाऊस पडतोय, वैताग आलाय, बारीक बारीक आहे, नाही जोरात नको येऊ दे, नाही तर भिजेन. तसं भिजली आहे बॅग. तर बघू किती वाजता तर पोचायला अजून दीड तास, एक दीड तास लागतो पोचायला घरी, म्हणजे अडीचपर्यंत पोचतो. बट आता काय लेट आहे बस. आता बघू किती वाजता पोचायला, तीन साडेतीन वाजतील. नंतर मग जाऊ घरी, तेव्हा दाखवतो मग नंतरला. आता बसची ट्रॅव्हलिंग पण दाखवतो, बस आल्यावर सांगतो तुम्हाला आली की नाही, किंवा डायरेक्ट आपल्या गावचा तामण ब्लॉगमध्ये स्टार्ट करेन पुढची शूटिंग, कारण पाऊस पडते, मोबाईल भिजेल, म्हणून काय करता नाही ते शूट मला पावसामुळे. चला गाईज, गाईज फायनली बस भेटली आपल्याला. आता चाललो आहे इकडनं खेड आपल्या गावी. खेड कुठं बोलतोय, खूप वेळानंतर आली बस, तर भेटले. आता पोचत आले आता आपण आपल्या गावी. आता पोचूच लगेच. आता कातरला पोचले, आता वाजले साडेतीन वाजले. आता पोचत आलोय, आता लवकरच पोहोचू, तामणला उतरू. गाडी खाली आहे, पाऊस पडतोय, मस्त वातावरण झालं, क्लायमेट एकदम भारीच आहे. तर गाई चला तुम्हाला दाखवतो आता आमचं गाव तामण कसं आहे. चला फायनली आता उतरले आपण आपल्या बस स्टॉपवर, वेताळवाडी बघू शकता इथे उतरले. तर जाऊया घरी. तर तुम्हाला दाखवतो आता माझ्या घरचा रस्ता. आता आपल्याला तिकडनं लेफ्टला जायचं आहे. तुम्हाला दाखवतो पुढे पाऊस आहे, मोबाईल आत ठेवतो, भिजतोय, दाखवतो मला पुढे.
तर गाईज आता वाजले किती वाजले? आता वाजलेत पावणे चार वाजले. बस पण उशिरा झाली जाम, खेडला थांबायला लागला. आपला प्रवास मुंबई टू आपला सॉरी दिवा टू खेड पर्यंत एकदम मस्त प्रॉपर झाला, सुसाट आलो आहे. बारा वाजताच पूर्ण खेड बस स्टँडला पोचलेलो. तिकडनं इथे यायला काही बसच नाही भेटली, उशीर आहे. I guess काहीतरी रस्त्याचं काम चालू होता, पुरुष मार्गे वगैरे काही येत नव्हते बस, तर त्यामुळे काहीतरी झालेलं सीन. तर आता याला मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पाणी पडला, ब्लर झाला. हां आता ओके, आता फायनली पोचले. आता जाऊया मस्त आहे की घरात झोपूया जरा, पहिले झोप आली सकाळी, कारण लवकर उठले. आपली ट्रेन पकडले सकाळी चा सकाळी चार वाजता उठले आणि सहा वीस सहा वीसची दिवावरून दिवा सावंतवाडीने आलो आपण. आता जाऊया. हा आमच्या गावचं मंदिर. हा व्लॉग काय जास्त मोठा झाला नाही, जस्ट ट्रॅव्हलिंगमुळे. आणि मधल्यामध्ये शूट नाही घेतले because ट्रेनमध्ये उतरलं त्यानंतर लगेच बस लागली होती ही खेड ब एस एस टी स्टँडला यायला, म्हणून काही शूट घेता आलंच नाही, फटाफट पळायला लागलं मोबाईल. आणि पाऊस पण आहे, सो जास्त काय हे नाही करता येते, शूट करता नाही येते, मोबाईल भिजतो वगैरे, म्हणून काही जास्त मोबाईल बाहेर काढता येत नाही. हा आमच्या गावचं मंदिर, धाराई दाखवता देवी. हा इथे साना इथे आणि आमची बाळवाडी. तर जाऊया. पाऊस जोरात आहे आता, काय यावर्षी आंबे वगैरे काय वाटत नाही भेटतील. लेट्स बघू तरी असेल काय तर खाऊ, नाही तर असंच मुंबईला जाऊ थोड्या दिवसांनी. फायनली पोचले आता घरी. थोडा फ्रेश बीश झालं, येऊन झोपलो होतो थोडा, नंतर खा जेवलो वगैरे. आता तुम्हाला दाखवतो, आता ब्लॉग पण एंड करायला बाकी होता. तर इथे आमची गुरं आहेत, तर जाऊ दे तुम्हाला. आता आम्ही जातो घरी. हे बघा, यो पुण्याचा पोऱ्या आणि इथे आतू सिंग आहे, अथर्व महाडिक आणि हा पुण्याचा पोऱ्या. काय नाव तुझा? आराध्य.
आराध्य.
हा, आणि हे बघा इथे फणस पण आहेत. तर हे खेळतात डबा एक्सप्रेस, पण ह्याचा डबा उडवलाय ना सगळ्यांनी.
हा.
काय तू यार, सगळे लपले, जा शोध जा. आणि हा गाईज आमचा घर.
हे बघा मोठा आमचा महाल.
पाऊस बघा एकदम थांबतच नाही गाईज, एकदम जोरात पडतोय.
नदी पण आहे.
ही सानू, हा आमचा घर. सगळे इथे खेळतात छोटे पोरं, इथे लपलेत. <laughs> दाखवतो आता चला. हा ब्लॉग तर इथेच संपूया, कारण काय माहिती एवढा झालाय, जास्त तर मोठा झाला नाही असं मला वाटतंय ब्लॉग. पावसामुळे काही जास्त बनवता नाही आलं. तर बघा कसा एन्जॉय करा ब्लॉग, कसा झाला माहिती नाही, जस्ट ट्राय केलं खूप दिवसांनी. तर काहीच भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, त्यापर्यंत बाय बाय, टाटा.